राहुरी तालुक्यात वकील दाम्पत्याचा खून, खून करून मृतदेह फेकले विहिरीत. राहुरी तालुक्यातील मानोरी येथील वकील दाम्पत्य राजाराम आढाव व मनीषा आढाव यांचे अपहरण करून खून केल्याचे उघडकीस आलंय. गुरुवारी पंचवीस जानेवारी रोजी त्यांचे अपहरण झाले होते. शुक्रवारी राहुरी तालुक्यातीलच उमरे गावातील स्मशानभूमीमधील विहिरीत दोघांचे मृतदेह आढळून आले. पोलीस पाटलाने याबाबतची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी शुक्रवारी रात्री उशिरा मृतदेह विहिरीतून बाहेर काढले. आढाव दाम्पत्यांचा खून कोणी व का केला याबाबत राहुरी तालुक्यात उलटसुलट चर्चा सुरू आहे. मानोरी ते उमरे हे सुमारे पंधरा ते सोळा किलोमीटरचे अंतर आहे. उमरे परिसरातच त्यांचे मृतदेह का टाकले याबाबतही पोलीस तपास करत आहेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीरामपूर विभागाचे पोलीस उपाधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, Rashtra Sahyadri News, Rahuri.